नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Sakhi Gruhiniमध्ये. आणि आता मी बनवत आहे methi matar malai. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो मेथीची भाजी, एक वाटी मटार, तीन बारीक चिरलेले कांदे, दोन टमाटर, मोठी इलायची त्याच्यामधले बी, किचन किंग मसाला, धना पावडर, लाल तिखट, मीठ आणि हिरवी मिरची एक ऑप्शनल आहे ही, कसुरी मेथी एक वाटी, सात ते आठ काजू आणि अर्धा कप दूध. सर्वात आधी मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मोठी इलायचीचे बीज तेलामध्ये थोडेसे फ्राय करायचे आहे. यानंतर याच्यातच कांदा परतवून घ्यायचा आहे छान. आता याच्यामध्ये काजू, सात ते आठ काजू टाकायचे आहेत आणि टमाटर पण टाका टाकायचे आहेत. आणि हे तिन्ही छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे तयार आहे. मटार थोडेसे उकळून घ्यायचे आहे पाण्यामध्ये आणि हे वाटण करून घ्यायचं आहे. याची छान फाईन पेस्ट, क्रीमी ते पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे म मलाई, दुधावरची मलाई, यालाही थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मेथीची बारीक चिरून त्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे.
आता ही मेथी छान परतवून झालेली आहे, याला बाजूला काढून घेऊया. आता याच्यामध्ये ती दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि जी पेस्ट आपण तयार केलेली आहे मसाला तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि बारा ते पंधरा मिनिटं छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा आपला मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, किचन किंग मसाला, थोडीशी हळद आणि मीठ. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मेथी टाकायची आहे. आणि साखर, साखर नाही टाकली तरी चालेल. आणि जे मटर आपण बॉईल करून ठेवलेले आहेत ते पण टाकायचे आहे आता. आता याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध डायरेक्ट नाही टाकायचं, थोडंसं भाजी एका वाटीमध्ये घ्यायची, त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि मग ते मिश्रण या भाजीमध्ये पूर्ण टाकायचं, म्हणजे दूध फुटत नाही.
हे पहा किती छान रंग आलेला आहे मेथीला. आता याच्यामध्ये जी क्रीम आपण बनवली आहे ते टाकायची आहे. आता ही भाजी शिजत आलेली आहे. आता याच्यामध्ये कसुरी मेथी थोडीशी हाताने क्रश करून टाकायची आहे. ही आपली मेथी मटर मलाई तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.